प्रभाग क्रमांक 5 मध्ये जनसुराज्य पक्षाकडून डॉक्टर पंकज म्हेत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल, विरोधकांमध्ये धाकधूक वाढली. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधून जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर पंकज महादेव म्हेत्रे यांनी सर्वसाधारण गट क व ड मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल होताच प्रभागात राजकीय चर्चांना उधाण आले असून नेमकी उमेदवारी कोणाच्या विरोधात लागणार याबाबत मतदारांमध्ये उत्सुकता तर विरोधकांमध्ये धाकधूक वाढली आहे. प्रभाग 5 मध्ये भाजप आणि जनसुराज्य शक्ती पक्ष आमने सामने येण्याची शक्यता असून मतदार राजा कोणाला कौल देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. डॉक्टर पंकज म्हेत्रे हे सामाजिक व विकासात्मक कामासाठी परिचित असून त्यांच्या पुढाकारातून प्रभागात अनेक विकास कामे जनसुराज्य पक्षामार्फत राबवण्यात आली आहेत. रुईकर पानंद ओढ्यावर उभारण्यात आलेला पूल हा डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्या पुढाकारातून व समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाला असून या कामामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्याचा निर्धार डॉक्टर म्हेत्रे यांनी व्यक्त केला असून प्रभाग 5 मधील निवडणूक चुरशीची ठरण्याची चिन्हे आहेत.